रिलॅक्स. नाव ना सांग. दिलं सडा पाय. कोण सांगितलं असेल झीज झाली, गादी घसली, गॅप पडला.
ते नस सोडली त्यांनी असं.
तेव्हा इकडं दुखतं दादा. तुमचं गुडघ्याचं आहे, मला करायचीच गरज नव्हती, काहीच गरज नव्हती.
पण आता
आता तुम्ही गुडघा दुखतं सांगितलं आणि गुडघ्याचं MRI किती खर्च केला? 2,500-3 हजार. हा, 4-1 हजार रुपये खर्च. त्याच्या अर्ध्या खर्च तुम्ही बरे होऊन 3 दिवसात घरी गेले असता. झोप आलत. आता तुमच्या गुडघ्यामध्ये आहे ना, गुडघामध्ये त्रास दुख.
माझं हे इशू आहे ना, इथं एक खालची नस आहे ना, हे दुखते. अशी पायरी चढायला गेलो ना तिथं दुखतं.
सगळं सांगतो मी तुम्हाला. झोप पालतं आता पूर्ण पालतं. हे बघ, इकडे दुखतंय. दुखलं का? आणि इकडं नाही दुखत आहे. हा, इकडं इकडे बघ, इकडे दुखतंय. हे बघ, ना दुखतंय. दुखली का? सरळ झोपा होता, उठून बसा. हा. आता मला एक डॉक्टरचं नाव नका सांगू, हॉस्पिटलचं नाव नका सांगू, फक्त काय त्रास व्हायचा, काय दुखायचं आणि डॉक्टरने काय करायला लावलं आणि एवढं त्याच्यावर ट्रीटमेंट केल्यानंतर पण आता काय कंडिशन आहे मला सांगा.
फरक नाही पडत.
किती दिवसापासून त्रास होतोय?
त्यांचं आहे ना, म्हणजे मी आता महिना होत आला मला, ते एक सव्वा महिना होत आला त्रास व्हायला. MRI केला त्यांनी, गोळ्या औषधं दिली तर गुडघ्याचा.
MRI कसला केला? गुडघ्याचा.
तर त्यांनी ना मग त्या गोळ्या औषधं दिल्या तर फरक पडला.
आणि सांगितलं काय?
ते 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 म्हणे नसांना सूज आलेली त्यांच्या पाठीमागच्या.
ओके.
तर गोळ्या औषधांनी ठीक झालं तर नाही ठीक, नाही तर मग तुम्हाला त्याच्यात इंजेक्शन मारावं लागतं.
ओके.
मग इंजेक्शन मारलं तर तरी फरक नाही पडला, तर मग ऑपरेशनचं त्यांनी सल्ला दिला.
डायरेक्ट ऑपरेशन करायचं.
ऑपरेशनचा सल्ला दिला.
ओके, ठीक आहे. आता मी तर काय सांगतो ते नीट ऐका. तुमच्या गुडघ्यामध्ये प्रॉब्लेमच नाही. आता हा जो तुम्ही MRI केलाय, कधी MRI करून किती दिवस झाले?
ते आता महिना.
महिना झाला. हा जो MRI केला ना, त्याच्यामध्ये कोणताही प्रॉब्लेम नाही आहे. सगळ्यात महत्वाचं, MRI करण्यासारखं त्याच्यात काहीच नव्हतं. असं आहे. म्हणजे फुकट पैसे गेले तुमचे आणि फुकट वेळ पण वाया गेला. असं आहे. हे तुम्हाला मी MRI बघायच्या आधीच सांगितलं होतं.
गोळ्या औषधांचं
त्याचा रिपोर्ट पण दाखव. हे बघा, MRI पूर्ण नॉर्मल आहे गुडघ्याचा.
मसाला सूज बस तेवढं बाकी काही नाही.
ती सूज कशामुळे ते सांगतो आता तुम्हाला. आता हे ते ठेवणार.
जरा हे द्या, तुम्ही बसा. आता काय सांगतो नीट ऐका. एक आता तुमचा जो प्रॉब्लेम आहे, तुमच्या कमरामध्ये L4-5 आणि L5-S मध्ये गॅप आहे. म्हणजे या ठिकाणी इथे वरची ती खाली सरकून भरपूर दिवस झाले, पण याच्या आधी तुम्ही वाकून काम केलं, वजन उचललं, तुम्हाला कमरामध्ये टिच्च भरायचं, चमक भरायची, व्हायचं का नाही? पण ती एखादी इंजेक्शन गोळी घेतली, त्याला शेकवलं वगैरे तर कमी होऊन जायचं 3 दिवसात, हो की नाही? हे तुम्ही मला सांगायला पाहिजे, मी तुम्हाला सांगतो. पण आता काय झालं, लिमिटपेक्षा जास्त झटकेने वजन उचलल्यामुळे, लिमिटपेक्षा जास्त वजन उचलल्यामुळे त्याची जी गादी आहे ती बऱ्याच प्रमाणात बाहेर आली. ती गादी बरीच बाहेर आल्यामुळे तिथून sciatica नावाची नस बाहेर पडते आणि ती जी नस असते ती नस खुब्यातून मांडीत, मांडीतून गुडघ्यात, गुडघ्यातून पोटीत, पोटीतून टाचेत कनेक्ट असते. म्हणून ती नस गुडघ्याला किंवा पायाला कनेक्ट असल्यामुळे भयंकर ह्या ऑर्गनला म्हणजे गुडघ्याला भयंकर प्रमाणात सूज आली. म्हणून तुमचा गुडघा दुखतोय किंवा पाय दुखतोय, तुम्ही बसले गुडघ्याचा MRI करत, एक्सरा करत, ही जे सगळं जे केलं तुम्ही याच्या आधी सगळं चुकीचं केलं.
त्यांनी मला तोच सल्ला दिला होता.
हा, म्हणजे तुम्ही याचं ऑपरेशन जरी केलं असतं ते भलतंच झालं असतं आणि भलतंच अजून तुम्ही पैसे घालून वाढवा केला असता. आता याला मी तुम्हाला 3 दिवसाच्या आत रिझल्ट देतो, ते पण बिना गोळी बिना इंजेक्शन असं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, कोणत्याही प्रकारचं मी स्टेरॉइड पेन किलर देत नाही 3 दिवसात. आणि जे मी तुम्हाला सांगितले की sciatica नस दबेले, गॅप पडेले, जाऊन MRI करायचं, मी सांगितलेलं चुकीचं नाही गेलं, तुमचे पैसे मी भरले, एवढी माझी गॅरंटी. समज?
म्हणजे त्या हिशोबाने तुमच्याकडे आलो.
हा, हो.
सरांचा फरक पडतो, पण मग आता ते काय.
सर्व सोपं.
सोपी वाटते.
हा, पाहिजे सोडा. आता याला फक्त एक काही दिवस नियम पथ्य आहे ते मी सांगतो. याला एक 8-15 दिवस मांडी घालू नका, गुडघ्या बसू नका,
आणि
गुडघ्या बसू नका. दुसरं, कमरासाठी नियम आहे, 15 किलोच्या पुढे वाकून वजन उचलू नका. जर उचलायचं कमराचा बेल्ट लावा, कमराला झटका बसेल असं काही करायचं नाही, पालथं झोपायचं नाही, 30 डिग्री बसायचं नाही, झोपायचं नाही. थोडी दिवस आंबट वातड गॅस ॲसिडिटी पित्तवली या गोष्टी खाऊ नका. समजलं? आता एक sciatica नसाचा प्रॉब्लेम, तुम्ही बसले गुडघ्यावर ट्रीटमेंट करत, किती पैसे घातले, किती वेळ गेला तर उपयोग होणार नाही. असं आहे. हे सगळं आम्हाला नाडी परीक्षणातून एका याच्यावरती समजतं. हे बाई ना, हे बाई समजलं, असं आहे. आणि हे जर तुम्ही 100 वर्ष पाठीमागे गेले, हे हीच विद्या होती सगळी. खरं खोटं? हे 100 वर्षाच्या रेंजमध्ये आता सगळे विज्ञान प्रगत झालंय, आधी थोडी होतं सगळं. म्हणजे त्यावेळेस ही जी आमच्याकडे जी विद्या आहे त्या विद्येवर सगळे पेशंट 100% बरे होऊन घरी जायचे, ते पण कमी खर्चात कमी वेळेत, ते पण बिना साईड इफेक्ट. हेच आम्ही करतोय असं.
आणि हे बऱ्याच डॉक्टर माहिती असून पण सांगत नाही. कारण त्याचं का की आता जे माझ्याकडं कमी खर्चात पेशंट बरं झालं तर तेच तुम्हाला बाहेर ऑपरेशन करून त्या डॉक्टरला हा लाखो रुपये पैसे भेटणार आणि तेच जे पेशंट दुसरा पाठवलं त्याला कमिशन वगैरे भेटणार. तसं आता आम्ही 200-400 रुपये तुम्हाला बरं करून, 200-300 रुपये बरं करून घरी पाठवणार. कोणाचं भलं होणार आहे? पेशंटचंच भलं होणार असं. पण हे जी चांगली गोष्ट असते त्याचा प्रसार कमी होतो, जी वाईट गोष्ट असते ते त्याला ते हे स्फूर्त पुढे केलं जातं असं आहे. हा, आणि जी चांगली गोष्ट असते त्याला दाबलं जातं खाली असं आहे. हे इकडे या गाणं झोपा इकडे माझ्याकडे रिलॅक्स. उठा हळूच, इकडे डोकं करा, पाय तिकडे करा. हम्म?
लगेच फरक पडतो.
हे बघ, इथे गॅप आहे, गॅप पडून भरपूर दिवस झाले महिना असतो. हे बाई असं आहे. इथे मी तुम्हाला बिना मरायचं सांगतोय. हे बघा बंद आहे. किती पैसे घातले आधी? 10,000 घातले. 10,000 तुमचा पूर्ण कुटुंबाची आयुष्यभर ट्रीटमेंट झाली असणार.
फोनपेवर 730 रुपये मिळाले.
बस. रिलॅक्स. खुश होतो झोपा. चला माझ्याकडे तो करा शेअर करा. कमरा होत आहे. Relax relax. पाय इकडे, डोकं तिकडे करा. उठा. डोकं इकडे, पाय तिकडे. ठीक. खाना झोपा करा शेअर. बस रिलॅक्स.